अभिजात मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माणतर्फे अभिजात पुस्तक प्रदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कालच अर्थात 27 फेब्रुवारी रोजी या पुस्तक प्रदर्शन सोहळ्याचं उद्घाटन झालं. या ठिकाणी मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या संपूर्ण पुस्तक प्रदर्शनात जवळपास 105हून अधिक पुस्तकांचे स्टॉल्स जे आहेत ते वेगवेगळ्या पब्लिकेशन हाऊसनी लावलेले आहेत. त्यामुळे मराठी साहित्यप्रेमींसाठी ही खऱ्या अर्थानं पर्वणी आहे. या पुस्तक प्रदर्शनात काय विविध गोष्टी उपलब्ध आहेत आणि काय अनोखेपण आहे ते आपण जाणून घेण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न करणार आहोत. पुस्तक प्रदर्शन सोहळ्यात जेव्हा आपण प्रवेश करतो त्यानंतर ग्रंथाली प्रकाशन असेल, ज्योत्स्ना प्रकाशन असेल, अशा विविध प्रकाशन संस्थांची पुस्तकं जी आहेत ती या ठिकाणी उपलब्ध होतात. मात्र या ठिकाणी एक अनोखी गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली, ती म्हणजे भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर पुणे इथली जी संस्था आहे त्यांच्या वतीनं देखील एक महत्त्वाचा स्टॉल जो आहे तिथं लावण्यात आलेला आहे. आपण ताईंसोबत संवाद साधूयात की नेमकं काय विशिष्ट आहे, काय ताई काय विशिष्ट आहे, म्हणजे पहिल्यांदा कुठल्या तरी पुस्तक प्रदर्शन सोहळ्यात एखाद्या भांडारकर सारख्या इन्स्टिट्यूटनी येऊन स्टॉल लावणं काय वेगळं वाटतं?
खूप आनंदाचा क्षण आहे की आमच्यासारख्या संस्थांना यांनी ही अपॉर्च्युनिटी उपलब्ध करून दिलेली आहे आणि आम्ही लोकांपर्यंत पोचतो आहोत आणि लोकांना आमची ग्रंथसंपदा उपलब्ध होती आहे आणि आपल्याकडे जे ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोचतंय, यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही.
आजवर भांडारकरनी जे इतिहासात संशोधन केलेलं आहे त्याचे दाखले दिले जातात आजही अनेक. आत्ताच नुकता जो छावा चित्रपट रिलीज झाला, असे अनेक विविध सिनेमे येत असतात, त्यावरून वारंवार वाद निर्माण होत असतो. तर अशा वेळी ही पुस्तकं वाचण्याची किंवा हे इतिहास संशोधन आहे हे लोकांपर्यंत पोहोचण्याची किती गरज आहे?
खूप गरज आहे, कारण लोकांना पूर्ण माहितीच नसते की नेमकं आपण काय वाचलं पाहिजे. पण जेव्हा तुम्ही खरा इतिहास वाचाल किंवा खऱ्या ज्या गोष्टी आहेत तो तिथपर्यंत तुम्ही पोचाल तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की छावासारख्या गोष्टी बघणं आणि त्या वाचणं किती गरजेचं आहे.
नक्कीच, त्यामुळं केवळ इतिहासाची चित्रपट पाहणं याच्यावर अवलंबून न राहता इतिहास जाणून घेतला पाहिजे, कारण इतिहास जेव्हा आपल्याला आपला कळतो त्यानंतरच आपण आपलं भविष्य घडवू शकतो, असा एकंदरीत या इन्स्टिट्यूटचाही बोलण्याचा सार आहे.
आपला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठीची एक भन्नाट कल्पना घेऊन ते या ठिकाणी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमकी काय कल्पना आहे या संदर्भातली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर किंवा त्यांच्या इतिहासावर आधारित अनेक विविध खेळ वेगवेगळ्या प्रकारचे ते या ठिकाणी साकारण्यात आलेले आहेत, त्यांनी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. त्यांच्याशीच आपण बोलूयात. सर, काय सांगाल, काय कल्पना आहे एकंदरीत ही?
हा जो गेम आहे हा शिवजन्म ते राज्याभिषेक असा महाराजांचा प्रवास करता करता आपल्याला इतिहास समजतो, काय काय घटना घडल्या होत्या. ह्याच्याबरोबर तुम्ही जर हा बोर्ड बघितला तर हा शिवजन्मापासून खेळायला सुरुवात होते. शिवजन्म ते राज्य, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक अशा 100 घटना दिल्या, ज्या क्रमाने घडल्या त्या क्रमाने दिलेल्या आहेत. याच्यामध्येच आपल्याला शिवाजी महाराजांबरोबर जे मावळे होते त्या मावळ्यांचे कार्ड दिलेले आहेत, दुर्गांचे कार्ड दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला खेळताना महाराजांचा मावळा म्हणून खेळायला सुरुवात करायचं आहे. शिवजन्मावरती आवडत्या रंगाचं टोकन ठेवायचं, आवडत्या मावळ्याचं. सगळ्यांनी आई बाबा आजी आजोबा लहान मुलं सगळे महाराजांचा मावळा म्हणून खेळायला सुरुवात करतो. हर हर महादेव म्हणायचं, फासे टाकायचे. फासेचं दान तुम्हाला ज्या घटनेवरती घेऊन येईल त्या मोहिमेत तुम्ही आहात असा त्याचा अर्थ होतो. जर विजयी घटनांवर तुम्ही कुठेही आले तर स्वराज्यातून स्वराज्य लक्ष्मी फोन्स तुम्हाला बक्षीस म्हणून मिळतात, पैसे मिळायला लागतात, आनंद होतो. पण सगळीकडे स्वराज्याला फायदा झाला आहे का? तर नाही. ज्या ठिकाणी स्वराज्याला नुकसान झाले, जसं अफजल खान आला, सुभा लुटतोय, मंदिरं तोडतोय, शाहिस्ते खान पुण्यातून 3 वर्ष महाराजांच्या घरी राहिला, पुरंदरचा तह झाला, तर मावळा म्हणून स्वराज्याचं नुकसान पण तुम्हालाच भरून काढावं लागतं. मग खेळता खेळता कळतं की स्वराज्यात किती चढ उतार आला, ते काय घटना घडल्या त्या. इथं आपल्याला खेळताना मावळ्यांची साथ मिळते, दुर्गांची साथ मिळते. असा हा पूर्ण बोर्ड गेम आहे. हा मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही भाषेमध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याला हा मराठी बेस आहे, याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिशचं शीट लावून तुम्ही इंग्लिशमध्ये खेळू शकता.
जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तो जर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा असेल तर त्यासाठी एक वेगळी कल्पना हवी, वेगळा काहीतरी प्रयोग करायला हवा आणि तसाच प्रयोग जो आहे तो या मावळा संस्थेने केलेला आपल्याला पाहायला मिळतो. भन्नाट असं पुस्तक प्रदर्शन सोहळा आपण पाहतोय, पुस्तक प्रदर्शन पाहतोय. मात्र या पुस्तक प्रदर्शनात आणखी काही विशेष गोष्टी आहेत. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे पैठणी. ही महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती पैठणी कशी बनते यापासूनचा पैठणी विक्रीपर्यंतचा एक स्टॉल देखील या पुस्तक प्रदर्शन सोहळ्यात लावण्यात आला आहे. म्हणजेच महिलांना आकर्षित करण्यासाठी किंवा महिलांच्या आकर्षणाची जी गोष्ट आहे पैठणी, ती देखील या पुस्तक प्रदर्शनात उपलब्ध आहे. एकंदरीत महाराष्ट्राचं वैभव जे आहे ते दाखवणारा हे पुस्तक प्रदर्शन आहे असं म्हणायला हरकत नाही. पैठणीबाबतची आपण माहिती किंवा या स्टॉलबाबतची माहिती जाणून घेऊयात आपण. काय सांगाल सर, कापसे पैठणी हे तुमचं जे शॉप आहे किंवा दुकान आहे त्या बाबतीत आणि काय स्टॉल आहे एकंदरीत पैठणी बनवण्यात?
नमस्कार. अभिजात जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आहे अभिजात पुस्तक प्रदर्शन आहे, त्या पुस्तक प्रदर्शनामध्ये आज आम्ही इथं दादर मुंबईला आलेलो आहोत. तर पैठणी म्हटलं की कापसे पैठणी आहे, जे संपूर्ण हातमागावरती जी पैठणी बनवतात तर जे 300-350 वर्षापासून जी आपली पैठणी चालत आलेली आहे, तो पारंपरिक प्रकार जो आहे तो जपण्याचं काम हे कापसे पैठणी करत आहे आणि त्याला नवीन कलेची जी जोड दिलेली आहे ती कापसे पैठणीने दिलेली आहे. त्यामागे जे विणकर आहे, जे मूकबधीर मुलं आहे, तर ते तुम्ही इथं बघू शकतात. तर ते हे पैठणीचं काम जे करतात ते हे काम करत आहे. जी विणकामाची पद्धत आहे, जसं ज्यांना बोलता येतं ते तर सुंदर छान पद्धतीनं पैठणीचं काम करतात. पण जे मूकबधीर मुलं आहेत त्यांना एक निसर्गाची देणगी दिलेली असते की जी छान सुंदर अशी प्रकारची पैठणी ते बनवू शकतात. तर त्यांना आपण ती कला एक्सपर्टांकडनं ती शिकवलेली आहे आणि त्या पद्धतीनं मग ते काम करत आहे.
पण या पैठणीचा कापडाचा म्हणजे पैठणी कापडाचे अनेक वेगवेगळे प्रकार पण आम्ही पाहतोय. म्हणजे पैठणी साडी असेल किंवा तिकडे जॅकेट सुद्धा मला याच कापडापासून बनवलेली दिसते.
बरोबर बरोबर. आजकाल पैठणीचं व्याप्ती जी आहे ती ही खूप मोठी आहे आणि तिची जी मार्केटिंग डिमांड आहे तर ही प्रत्येक स्तरामधनं येत आहे. जसं आपण प्रत्येक महिलेला विचारतो की ते घेतात पैठणी, हौशीनं घालतात, कलर कॉम्बिनेशन आहे. याबरोबरच पुरुषांनाही काहीतरी हवं. पुरुष वर्गांनी आमच्याकडे बऱ्याच वेळेस नाराजी व्यक्त केली की तुम्ही महिलांसाठी बनवतात, मग तुम्ही आमच्यासाठी काय काही बनवत नाही. मग आम्ही त्यांच्यासाठी पैठणीचे जॉकेट बनवले आहे, त्यानंतर टोपी बनवलेली आहे, फेटे बनवलेले आहेत, पर्सेस आहे, क्लचेस आहेत, असे खूप सारे डिझाईन जे आहे तर त्या आपण जेंट्ससाठी बनवलेले आहेत आणि लेडीजसाठी पण बनवलेले आहेत.
मुळात पुरुषांसाठी जॅकेट्स असले तरी आजकालच्या आधुनिक युगातल्या स्त्रिया ज्या आहेत ज्यांना पैठणी घालायची आहे पण ती वावरायची नाही, त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय असतो.
बरोबर, त्यांच्यासाठी हाही एक पर्याय आहे. पैठणीचे ड्रेस आहे. आजकाल आता मुली आहेत ज्या पैठणी वगैरे घालत नाही, पण मग त्यांना पैठणी हवी आहे, मग ती कशा स्वरूपात, मग आपण त्या ड्रेसच्या माध्यमातून आपण ती आणलेली पुढे आहे. त्यानंतर दुपट्टे आहे, तुम्ही अदर कुठलाही ड्रेस घेतला तर त्यावरती छान असा पैठणीचा तुम्ही शेला घेऊ शकता, दुपट्टा घेऊ शकता. तर त्यातही त्यात ऑप्शन तुम्हाला भरपूर आहे. आणि कोणी कोणी पैठणी साड्यांचं वन पीस पण बनवलेले आहे, जे आपल्याकडेही अवेलेबल आहे, तुम्हाला बघायला आहे, त्यात वेगवेगळी व्हरायटी आहे. तर ते वन पीस पण तुम्हाला पैठणीमध्ये अवेलेबल आहे.
नक्कीच. त्यामुळे पैठणी हे म्हटलं तर हे महाराष्ट्राचं वैभव आहे आणि ते आधुनिक जगात पुढे घेऊन जाताना त्याला काहीशी आधुनिकतेची जोड देत ती पैठणी कशी घराघरात पोहोचेल याची जी खात्री आहे ती कापसे पैठणीकडून बाळगली जाते. पुस्तक प्रदर्शन आपण जे फिरतोय त्यानंतर आपल्याला दम लागू शकतो, भूक लागू शकतो, तर ही व्यवस्था पुस्तक प्रदर्शनात करण्यात आलेली आहे. ठाण्यातील सुप्रसिद्ध असं प्रशांत कॉर्नर इथली मिठाई स्वतः Raj Thackeray यांना देखील आवडते. त्या कॉर्नरची मिठाई आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे.
खासियत म्हटलं तर आता दिवाळी जवळही नाही आहे, दिवाळी नाहीच आहे, पण दिवाळीचा महिना जवळही नाही आहे, तरी पण दिवाळीचे सगळे पदार्थ जे आपण घरी बनवत असतो फराळाचे ते देखील या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला. त्यांची खासियत काय प्रशांत कॉर्नरची एकंदरीत आणि या ठिकाणी काय काय उपलब्ध असणार आहे खवय्यांसाठी ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल सर, खवय्ये जे येतील इथे, पुस्तकांचे बुकेले येतील, त्यांची भूक भागेलही, पण पोटाचा भुकेला जो असेल त्यांची इथं कशी भूक भागेल?
नक्कीच सर, आपलं म्हणणं बरोबर आहे तितकं. आपण या टायमाला तर प्रशांत कॉर्नरतर्फे लाभलेला आहे मराठमोळा पूर्णपणे फराळ, म्हणजे भाजणी चकलीपासून तुमच्या कढीपत्ता फरसाणपर्यंत आणि त्याचबरोबर तुमच्या चिरोट्यांपासून चक्क तुमचा आपला दिवाळीचा पातळ पोह्याच्या चिवड्यापर्यंत, जसं साहेबांना आवडतं तेवढीच सगळी व्हरायटी आपण आणण्याचा इथे प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर इथे चाट काउंटर आपण उपलब्ध केलेला आहे सर्व खवय्यांसाठी. त्याच्यामध्ये पाणीपुरी आहे, भेलपुरी, शेवपुरी, विविध व्हरायटी. त्याच्यानंतर कटलेट आहे, मटर करंजी, मराठमोळी आहे. त्याच्यानंतर सोबत आहे आपला थंडाई आहे, कैरी पण आहे महाराष्ट्रीयन. सगळ्या गोष्टींचा आपण इथे एक संच इथे उभा केलेला आहे सर्व खवय्यांसाठी दादरमध्ये, आणि सर्वांनी आवर्जून भेट द्यावी आणि याचा आनंद घ्यावा एवढीच विनंती.
करणार आहोत. या पुस्तक प्रदर्शनाचं आणखी एक महत्त्व किंवा आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे की पैज फ्रेंड्स लायब्ररी यांच्यातर्फे या पुस्तक प्रदर्शनात पुस्तक आदानप्रदान हा एक विशिष्ट उपक्रम आहे. म्हणजे तुमच्याकडे एखादं जर पुस्तक असेल तर ते तुम्ही इथे आणून द्यायचं, इथलं कोणतंही तुमच्या आवडीचं पुस्तक घरी घेऊन जायचं. थोडक्यात काय, एक पुस्तक आपण एकदा वाचलो की ते घरात पडून राहतं, त्याचा उपयोग दुसरीकडे फारसा होत नाही. तर अशा वेळी हे पुस्तक दुसऱ्या कोणाला तरी वाचण्यासाठी उपलब्ध व्हावं त्यासाठी ते इथं आणून द्यायचं आणि इथून तुम्हाला जे पुस्तक हवंय, जे तुम्हाला वाचायचं आहे ते वाचण्यासाठी घरी घेऊन जायचं. ही एक विशेष गोष्ट या पुस्तक प्रदर्शन सोहळ्यात आपल्याला पाहायला मिळते. या पुस्तक प्रदर्शनाला अनेक नागरिक मुंबईतील ते देखील हजेरी लावत आहेत. माझ्यासोबत एक काका आहेत. काका, काय सांगाल अशी पुस्तक प्रदर्शन, या पुस्तक प्रदर्शनाबाबत काय सांगाल?
ॲक्च्युली पुस्तक प्रदर्शन पुन्हा पुन्हा भरायला हवीत, कारण काय या तरुण मुलं आहेत त्यांना पुस्तक मिळण्यापेक्षा मोबाईल जास्त आवडतात. आणि आम्ही जेव्हा जे पुस्तक वाचतो 2-2 दिवस आम्ही कंप्लीट करायचो. आणि तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मी वाचलेली पुस्तकं पुन्हा विकत घेतोय, कारण का मला आवडलेली आहेत. तर डेफिनेटली पुस्तक चांगली ही प्रदर्शन पुन्हा पुन्हा भरायला हवी.
म्हणजे मला तर खूप अशी एक उत्कंठा लागली आहे की या ठिकाणी जवळजवळ 50,000 पुस्तकां या ठिकाणी मांडली आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटीची अशी पुस्तकं आहेत. तर आजकाल वाचन जे आहे तर ते खूप कमी झालेलं आहे आणि बरेच लोकांकडे काही पुस्तकं असतात आणि ती तशीच पडून राहतात. मग त्यांना वाचावीशी वाटत नाही. मग नवीन पुस्तकं मग घ्यायची कशी? तर असं जेव्हा वाटतं तर आपल्याला आपल्या आवडीची पुस्तकं जी आहेत तर या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. आपण आपलं जुनं पुस्तक आणून आणि ते पुस्तक देऊन आपल्याला दुसरं पुस्तक या ठिकाणी एकदम फक्त 10 रुपयामध्ये आपल्याला या ठिकाणी हे पुस्तक मिळत आहे. आणि मुलांमध्ये ही जी वाचन संस्कृती जी आहे मुलांमध्ये म्हणा किंवा घरामध्ये जे आहे तर ते खूप कमी झाल्यामुळे यामुळे तरी पुढे ही वाचन संस्कृती चांगली राहील आणि पुढे भवितव्यामध्ये जे मुलांचं जे फक्त मोबाईल वापरतात आणि दुसरा काहीही नाही, मग या ठिकाणी थोडं वाचन केलं तर आपल्या ज्ञानातही भर पडेल. ज्ञानात भर पडली की आपोआपच आपल्या अभ्यासामध्ये एकाग्रता येणार. आणि हे जे उद्दिष्ट आहे ते खूप छान उद्दिष्ट आहे. आणि प्रत्येक वेळेस मी तर म्हणतो की दर 4 महिन्यातून 6 महिन्यातून असं प्रदर्शन हे भरलं पाहिजे.
सगळ्यात आधी तर मी बरं झालं दुसऱ्या दिवशीच आले, कारण इकडे भरपूर पुस्तकांचा खजिना आहे, सुंदर आहे. आणि एवढी वर्ष मी मोठमोठ्या दुकानात जाऊन पुस्तकं बघते तरी देखील एवढा चांगला संग्रह माझ्या कधी नजरेस आला नव्हता. अतिशय उत्कृष्ट पुस्तकं आहेत ही, वेगवेगळ्या विषयांवरची आहेत ही, लहान मुलांसाठी पण भरपूर आहेत. इनफॅक्ट ज्यांना संत साहित्यामध्ये रुची आहे किंवा ज्यांना मानसिक विश्लेषण याच्यामध्ये रुची आहे त्यांच्यासाठी पण भरपूर खजिना आहे. फक्त लोकांना तर मी आवाहन करेनच की त्यांनी घेऊन या. मला तर मी 10च घेऊन आले तर मला चुकचुकल्यासारखं होतं आहे, कारण मी ऑल the way मुलुंडवरून आले आहे. आणि पण माझं असं म्हणणं आहे की ज्या तुम्ही पुस्तकं द्यायला येता त्या प्लीज पुस्तकं फाटलेली नाही आहेत ना, खूपच जुनी नाही आहेत ना, हे जरा बघून या. कारण का लोकांना पण जसं तुम्हाला वाटतं की आपल्याला वाचनाचा चांगला आनंद मिळाला तसं इतरांना पण तो मिळू दे ना. त्यामुळे पुस्तकं घेऊन येताना जरा चांगल्या सुस्थितीतील पुस्तकं घेऊन या.
मी तर स्वतः दरवर्षी या प्रदर्शनाची वाट बघत असतो. यावेळेला अतिशय उत्कृष्टपणे हे प्रदर्शन या ठिकाणी तयार केलेलं आहे. वेगवेगळ्या लेखकांची जुनी नवी पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि फार मोठा खजिना ह्या वाचकांना या ठिकाणी उपलब्ध होत आहे. हे प्रदर्शन जे आहे या प्रदर्शनामध्ये अनेक नवीन नवीन जी पुस्तकं आहेत, दुर्मिळ पुस्तकं आहेत, ही वाचण्यासाठी मिळतात. यासाठी आम्ही इथं पुस्तक खरेदी करण्यासाठी येत असतो आणि खूप आनंद झाला हे पुस्तक प्रदर्शन बघून आणि येथे येऊन.